नमस्कार. तर आता पावसाळा चालू आहे. आपण उन्हाळ्यामध्ये चिमण्यांना सगळं हे देतो. हे बघा, पाऊस चालू आहे. तर आपण सगळ्या पक्ष्यांना उन्हाळ्यामध्ये दाणे देतो, पण खरी गरज ही पावसाळ्यात असते का. हे बघा, त्यासाठी मी असे दाणे ठेवले आहेत. चिमण्या येतात आणि जातात खाय खाऊन. तर पावसाळ्यामध्ये दाणे टिपायला त्यांना कुठेच नस म्हणजे त्यांना खाद्य हवं असतं, पण त्यांच्यासाठी त्यांना खूप कष्ट करावे लागतात. ते बघा, आता तो पक्षी उडत गेला जेवणासाठी, त्याच्या मुलांच्या जेवणासाठी. तर तशा याच्यासाठी जर का आपण असं केलं तर मग प्राणी पक्षी व्यवस्थित राहतील. आणि चिमणीचा जो फायदा आहे तो एक आहे की तुम्ही जर का चिमणीने तुळशीच्या मंजिऱ्या खाल्ल्या तर मग चिमणी जिकडे शी करेल तर तिकडे तुळशीचं झाड उगवतं. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. मग आपल्यालाही त्रास होणार नाही आणि आपला निसर्गही आपण स्वच्छ ठेवावा. धन्यवाद.